नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
कामाच्या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहतो. भिजून ओली चिंब होते सदरेची बाई, भिजून ओली चिंब होते सदऱ्याची बाई. तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येई, तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येई. कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येई, कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येई. पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला, पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला, तू स्वतः येऊन जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती, तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती. तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती, तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, सावट होत सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, येईल माझा राजा. अरे कधी घेतला अखेरचा श्वास, झाला नाही गाजा वाजा. माझ्याही हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला, दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला. तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. अरे वर्षाकाठी एकच कपडा, वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून थिगळं जोडून पुरवून पुरून घातला मॅडम. सालं घातली आम्ही दोघांनी, पण तुला चांगल्या शाळेत घातला. हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. अरे फरशी लादी पुशील मी, केर कचरा काढील मी. सर फरशी लादी पुशील मी, केर कचरा काढील मी. सुनबाईचं सगळं काही गपगुमान ऐकेल मी, सुनबाईचं सगळं काही गपगुमान ऐकेल मी. नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी, नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी. तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी, तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी. नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी. घाबरू नकोस, त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी. तुझ्या घरचा घरगडी म्हणून मला घेऊन जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. थकले रे डोळे आता प्राण कंठी आला, थकले रे डोळे आता प्राण कंठी आला. आणि तुझ्या वाचून मला हा जीव नकोसा झाला.
सांगू कसं तुला मी, सांगू कसं तुला मी, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. सांगू कसं तुला मी, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. किती रे यातना भोगू थकलेल्या वृद्ध जीवा, किती रे यातना भोगू या थकलेल्या वृद्ध जीवा. सर शेवटचं कडवं. झाडाखालच्या त्या थडग्याजवळ, झाडाखालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा, आणि जमलंच तर तुला वृद्धाश्रम पाडून जा, वृद्धाश्रम पाडून जा, वृद्धाश्रम पाडून जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. राम कृष्ण.
आपल्या या शब्द.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.